नमस्कार. पैसा मानवी जीवनाचा आधारस्तंभ, मूलभूत आधार, सुखी आनंदी जीवनाचा आधारस्तंभ म्हणजे पैसा. परंतु या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे माणुसकी. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. आजच्या काळामध्ये पैसा हा खूप श्रेष्ठ झालेला आहे. पैसा हा खूप महत्त्वपूर्ण झालेला आहे. पैशाशिवाय इलाज नाही, मार्ग नाही, पर्याय नाही. पैसा आहे तर सर्व काही आहे, पैसा नाही तर काहीच नाही. आज पैशाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. खूप म्हणजे खूपच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. पैसा काय आहे? एक रंगीन कागद. पैसा कोण बनवला आहे? माणसाने. पैसा तयार कोण करतो? माणूस करतो. माणसानेच केलेला पैसा माणसालाच प्रिय झालेला आहे. माया, दया, प्रेम, माणुसकी, सत्यता, खरेपणा, चांगुलपणा यापेक्षाही प्रिय आज पैसा झालेला आहे. सर्वांना आज पैसा प्रिय आहे. सर्वांना आज पैसा पाहिजे. सर्वांचा चाहता आज पैसा आहे. पूर्ण जगाचा चाहता, पूर्ण जगाचा आवडता आज पैसा आहे. पैशाशिवाय कुणाला पर्याय नाही. पैशाशिवाय कुणाच्या गोष्टीला अर्थ नाही. पैशाशिवाय कुणाला महत्त्व नाही. कारण आज सर्वत्र पैसा प्यारा झालेला आहे. ज्याच्याकडे पैसा नाही त्याला कोणीही विचारत नाही, त्याला कोणीही जुमानत नाही, त्याला कोणीही जवळ घेत नाही, त्याच्यावर कोणीही प्रेम करत नाही, त्याला कोणीही आपलं मानत नाही, त्याला कोणीही मान देत नाही, त्याला कोणीही सन्मान देत नाही. म्हणजे ज्याच्याकडे पैसा नाही तो अर्थ शून्य, मूल्यहीन असं मानलं जातं. परंतु ज्याच्याकडे पैसा आहे त्याला सर्वच मान देतात, त्याचा सर्वच मान करतात, त्याचा सर्वच सन्मान करतात, त्याचा सर्वच आदर करतात. त्याच्याभोवती कितीतरी लोक जमतात, त्याला मान सन्मानाने बोलवतात, त्याचा आदर करतात, त्याचा सत्कार करतात, त्याला जवळ घेतात, त्याला प्रेम देतात, त्याला प्रेम लावतात, त्याचे वेडे बनतात. आज असा काळ आहे. परंतु ज्याकडे पैसा नाही, जो गरीब आहे, त्याला कोणीही जवळ घेत नाही, त्याला कोणीही प्रेमाने कुरवाळत नाही, त्याची कोणी विचारपूस करत नाही, त्याचे सुखदुःख कोणी विचारत नाही.
त्याला कोणी भाव देत नाही. अशा प्रकारे आज पैसा खूप प्रिय झालेला आहे. या पैशामुळे लोक वेडे झालेले आहेत. लालच आणि हाव फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. किती जरी पैसा असला तरी मनुष्याला आणखी पैसा पाहिजे आहे. त्याचं मन कधीच भरत नाही, तो समाधानी कधीच होत नाही, तो संतुष्ट कधीच होत नाही. किती जरी त्याचा घर भरून त्याच्याकडे पैसा असला तरी त्याला आणखी पैसा पाहिजे. सर्व काही असले तरी त्याला आणखी पाहिजे. त्याचं मन भरतच नाही, त्याचा लालच काही संपत नाही, त्याची हाव काही संपत नाही. अशा प्रकारे माणसाला पैसा हा प्रिय झालेला आहे. पैसा हा रंगमय, आनंदमय, भव्य दिव्य जीवन करणारा रंगीन तारा हा लोकांचा आवडता झालेला आहे. हा जगप्रिय झालेला आहे. प्राणापेक्षाही, जीवापेक्षाही प्रिय पैसा झालेला आहे. हा सर्व खेळ चाललाय, हा सर्व तमाशा चाललाय. हे तंटे, भांडण, झगडे सर्व चाललेत केवळ पैशासाठी. झटापटी, संघर्ष चाललाय ते केवळ पैशासाठी. म्हणजे हा सर्व झगडा चाललाय ते केवळ पैशासाठी. हा सर्व खेळ चाललाय तो केवळ पैशासाठी. तळमळ, धडपड, करकर, किरकिर, कटकट ही सर्व आहे पैशासाठी. एवढा पैसा प्रिय झालेला आहे. पूर्ण जगालाच पैसा प्रिय झालेला आहे. पैसा नाही तर जीवन नाही, पैसा नाही तर सुख नाही, आनंद नाही, माया नाही, दया नाही, प्रेम नाही, काहीच नाही. लोकांचा मूलभूत आधार, मुख्य आधार म्हणजे पैसा झालेला आहे. परंतु पैसा किती जरी मूल्यवान असला, किती जरी महान असला, परंतु या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे ती माणुसकी. या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे माया, दया. या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे नम्रता, नम्रता. या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे मेहनत, कष्ट. या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे सत्यता. या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे प्रेम. या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे सुंदर विचार. या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे चांगुलपणा.
म्हणून माणूस पैशाने मोठा नसतो, माणूस कर्माने, त्याच्या मेहनतीने, त्याच्या वागण्याने, त्याच्या स्वभावाने, त्याच्या गुणाने, त्याच्या ज्ञानाने मोठा असतो. भरमसाठ पैसा असला म्हणजे तो काय श्रेष्ठ नसतो या श्रीमंत नसतो, तर माणूस श्रेष्ठ होत असतो ते केवळ मेहनतीने, चांगल्या वागण्याने, चांगल्या बोलण्याने, चांगल्या राहण्याने, चांगल्या व्यवहाराने, वर्तणुकीने, स्वभावाने, चांगल्या सुंदर विचाराने, माणुसकीने, चांगल्या गुणाने माणूस श्रेष्ठ होत असतो. भरमसाठ पैसा असला म्हणजे, खूप खूप पैसा असला म्हणजे तो काही श्रीमंत नसतो, तो काही श्रेष्ठ नसतो, सर्वश्रेष्ठ नसतो. ज्याच्याकडे माणुसकी नाही, ज्याच्याकडे नम्रता विनम्रता नाही, ज्याच्याकडे सत्यता नाही, ज्याच्याकडे प्रेम नाही, ज्याच्याकडे मायादया नाही, ज्याच्याकडे जिव्हाळा नाही, ज्याच्याकडे कोणाची पर्वा नाही, तो मनुष्य सर्वात गरीब असतो. मग त्याच्याकडे किती जरी पैसा असला तरी तो मनुष्य सर्वात गरीब असतो, सर्वात अज्ञानी असतो. म्हणून माणूस मोठा आहे ते माणुसकीने, कारण माणूस म्हणजेच माणुसकी. म्हणून माणसाने माणसावर प्रेम करावं, पैशावर करू नये. माणसाने माणसावर प्रेम करावं, माणसाने आपल्या मेहनतीवर प्रेम करावं, माणसाने सत्यावर प्रेम करावं, माणसाने माणुसकीवर प्रेम करावं, माणसाने चांगल्या गुणावर प्रेम करावं, माणसाने आपल्या कर्तव्य जबाबदारीवर प्रेम करावं. या पैशासाठी कोणाचा विश्वासघात करू नये, या पैशासाठी कोणाला फसवू नये, या पैशासाठी कोणाला लुबाडू नये, या पैशासाठी कोणाचा अपमान करू नये, या पैशासाठी कोणाचा अनादर करू नये, या पैशासाठी कोणाला छळू नये, या पैशासाठी भांडण तंटा झगडे करू नये, या पैशासाठी कोणाला दोषी ठरू नये, या पैशासाठी कोणाचं नुकसान करू नये. तर चांगलं वागावे, चांगलं बोलावे, चांगलं राहावे, वर्तणूक चांगली करावी, चांगला व्यवहार करावा. पैसा आला म्हणून अहंकार करू नये, श्रीमंत झाला म्हणून अहंकार करू नये.
तर कारण पैसा आला म्हणून का श्रीमंत नसतो तो, पैसा आला म्हणून का तो श्रेष्ठ नसतो. म्हणून माणसाने कोणताही अहंकार करू नये. श्रेष्ठ आहे ज्ञान, श्रेष्ठ आहे माणुसकी, श्रेष्ठ आहे सत्यता, श्रेष्ठ आहे सुंदरता, मन सुंदरता. म्हणून पैशापेक्षा श्रेष्ठ आहे ज्ञान, पैशापेक्षा श्रेष्ठ आहे सत्यता, माणुसकी, पैशापेक्षा श्रेष्ठ आहे प्रेम. म्हणून जास्त महत्त्व माणुसकीला, प्रेमाला, सत्याला, चांगल्या विचाराला द्यावं, चांगल्या गुणवत्तेला द्यावं. पैशापेक्षा श्रेष्ठ आहे कला, पैशापेक्षा श्रेष्ठ आहे कौशल्य, ज्ञान, कला. म्हणून या कलेला महत्त्व दिलं पाहिजे, कर्तृत्वाला महत्त्व दिलं पाहिजे, मेहनतीला महत्त्व दिलं पाहिजे, चांगल्या विचाराला महत्त्व दिलं पाहिजे, चांगल्या वागण्याला महत्त्व दिलं पाहिजे, चांगल्या बोलण्याला महत्त्व दिलं पाहिजे, चांगल्या राहण्याला महत्त्व दिलं पाहिजे, चांगल्या आचरणाला महत्त्व दिलं पाहिजे, चांगल्या व्यवहाराला महत्त्व दिलं पाहिजे, माणुसकीला महत्त्व दिलं पाहिजे. आज लोकांना, पूर्ण जगालाच पैसा फार प्रिय झालेला आहे. कोणीही असो, त्याला पैसा पाहिजे. पैशाशिवाय त्याचं जीवन भागत नाही, पैशाच्या जीवन चालत नाही. कारण पैसा नाही तर गरिबी आहे. ज्याच्याकडे एकही रुपया नाही तो आज काहीच घेऊ शकत नाही, काहीच खरेदी करू शकत नाही, कारण त्याच्याकडे पैसाच नाही. उपाशी मरू शकतो. पैसा नसेल तर त्याला कोणी विचारत नाही, त्याला कोणी जीवा देत नाही, त्याला कोणी जवळ करीत नाही, त्याला फार उपाशी मरावं लागतं. पैसा जर असेल तो चांगलं जीवन जगू शकतो. पैशाच्या आधारे तो काही वस्तू विकत घेऊ शकतो, पैशाच्या आधारे तो खाऊ पिऊ शकतो, चांगला राहू शकतो. खऱ्या अर्थाने आज पैसा महत्त्वाचा आहे, महत्त्वपूर्ण आहे. पैसा महत्त्वपूर्ण आहे, परंतु कोणता पैसा महत्त्वपूर्ण आहे? मेहनतीचा, कष्टाचा पैसा महत्त्वपूर्ण आहे. जो मेहनत करतो, जो कष्ट करतो, जो कष्टाने मेहनतीने घाम गाळून पैसा कमवतो त्याचा पैसा महत्त्वाचा आहे. लबाडीने, फसवणुकीने, या चोरी करून, या काही करून कमवलेला पैसा महत्त्वाचा नाही. तर पैसा महत्त्वाचा आहे कष्टाचा, मेहनतीचा. काबाड कष्ट करून, मेहनत करून, घाम गाळून जो पैसा कमवतो तोच पैसा महत्त्वाचा आहे आणि त्याच पैशामुळे जीवन सुंदर होतं, बरकत येते, प्रसन्नता राहते, सुंदरता राहते आणि मन समाधान सुद्धा राहते. काम केल्यामुळे, कारण काम कष्टामध्ये खूप आनंद आहे, कष्टामध्ये खूप मजा आहे. काम कष्ट केल्यामुळे भूक लागते आणि आपण पोटभर जेवण करतो आणि त्यामुळे मन प्रसन्न राहते, सुंदर राहते. परंतु कामच केलं नाही तर भूकच लागत नाही आणि भूक न लागल्यामुळे मन आनंदी राहत नाही, मन प्रसन्न राहत नाही, आरोग्य बिघडून जाते. दुसऱ्याच्या जीवावर बसून खाल्ल्यामुळे, आळस निष्काळजीपणा ठेवल्यामुळे, हातपाय न हलविल्यामुळे, काम कष्ट न केल्यामुळे आपलं शरीर कामातून जातं, आपले पाय कामातून जातात, आपलं आरोग्य बिघडून जातं. त्याच मानाने त्यामुळेच आपलं जीवन नरक बनतं. म्हणून काम कष्ट करावेच लागतात. काम केल्यामुळे, कष्ट केल्यामुळे अनेक फायदे होतात. एक शरीर मजबूत राहतं, आरोग्य चांगलं राहतं, आपण चांगल्या प्रकारे जेवतो, मन समाधानाने जेवतो. आपण स्वतः कमवलेला पैसा, आपण मेहनत केलेली आहे, आपण कष्टाने पैसा कमवलेला आहे, त्यामुळे आपलं मन समाधानी राहतं की मी स्वतः कमवलेला आहे, मी कष्ट करून पैसा कमवलेला आहे, मी कोणाचा घेतलेला नाही, मी कोणाचा घेतलेला नाही, मी माझ्या मेहनतीने कमवलेला पैसा आहे, मी माझ्या कष्टाने कमवलेला पैसा आहे. म्हणून आपलं मन समाधानी राहतं, आपल्या चेहऱ्यावर प्रसन्नता राहते आणि आपण पोटभर जेवतो आणि त्याचमुळं आपलं आरोग्य सुंदर राहतं आणि आपलं जीवन सुंदर होतं. म्हणून काम कष्टामध्ये जेवढी मजा आहे तेवढी कशातच नाही. काम करण्यात जेवढी मजा आहे तेवढी कशातच नाही. लोकांची सेवा करण्यात जेवढी मजा आहे ती कशातच नाही. लोकांची, समाजाची, देशाची सेवा करण्यात जेवढी मजा आहे तेवढी कशातच नाही. काम करण्यात जेवढी मजा आहे ती कशातच नाही. चांगल्या गोष्टी ठेवण्यात जेवढी मजा आहे ती कशातच नाही. माणुसकी, प्रेम, सत्यता, चांगुलपणा, गोडी, गोडवा, ममता, माया, दया ठेवण्यात जेवढी मजा आहे ती कोण्याच गोष्टीत नाही. म्हणून माया, ममता, सत्यता, प्रेम, माणुसकी, नम्रता, विनम्रता, ध्येय, ध्यास, जाणीव, दूरदृष्टी, आवड, गोडी, चिकाटी, जिद्द, संयम, संयमशीलता या सर्व गोष्टीत मजा आहे. या सर्व गोष्टी आपल्या यशस्वीच्या आहे, जीवन यशस्वी करणारे आहे, जीवन सुंदर करणारे आहे. या गोष्टीत चांगली मजा आहे. या गोष्टीच आपल्याला प्रेम देतात, आपलं जीवन सुंदर करतात.
म्हणून कष्टाने पैसा कमवा, मेहनतीने पैसा कमवा. पैसा महत्त्वपूर्ण आहे, मान्य आहे. आज पैसा महत्त्वपूर्ण आहेच, कारण जीवन जगण्यासाठी, जीवन आपलं पोट भरण्यासाठी, आपलं जीवन जगण्यासाठी, पोट भरण्यासाठी पैसा हवा आहे. आज पैसा नसेल तर जीवन सुखी नाही, आनंदी नाही. म्हणून पैसा कमवावाच लागतो, परंतु कष्टाचा, मेहनतीचा पैसा श्रेष्ठ असतो. म्हणून पैसा महत्त्वपूर्ण आहे, म्हणून बचतही करावी लागते, पैशाची बचतही करावी लागते, कारण पैसा खूप महत्त्वपूर्ण आहे. म्हणून पैसा वाया घालवू नये. पैशाचं महत्त्व ओळखा, पैशाचं मूल्य ओळखा. जिथं जेवढी गरज आहे तेवढाच पैसा खर्च करा. जिथं आवश्यकता आहे, जिथं लागल तेवढाच पैसा खर्च करा, कारण ऐनवेळी कोणी पैसा देणार नाही, कोणी एक रुपया देत नाही. म्हणून आपण पैसे बाबतीत सावधान राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे, कारण भविष्यकाळात कोणत्या अडचणी येतील, परिस्थिती कशी येईल हे काही सांगता येत नाही. म्हणून आपल्याला सावधान राहावं लागतं, सतर्क राहावं लागतं. आपण जर सावधान राहिलो, सतर्क राहिलो तर आपल्याला कोण्या गोष्टीची कमी पडणार नाही आणि आपलं जीवन सुंदर होईल. म्हणून पैसा फार महत्त्वाचा आहे, पैसा फार खूप महत्त्वाचा आहे. ते कष्टाचा, मेहनतीचा पैसा महत्त्वाचा आहे. म्हणून पैशाच्या बाबतीत सावधान राहा. विनाकारण पैसा खर्च करू नका, विनाकारण पैसा उधळू नका. जास्त पैसे आले म्हणून आनंदाच्या नादात खर्च करू नका. भरमसाठ किती पैसा खर्च करू नका. जेवढी गरज आहे, जेवढी आवश्यकता आहे, जेवढा लागेल तेवढाच पैसा खर्च करा आणि काही पैसा जमा बाकी ठेवा, बचत करा. बचत करणं फार आवश्यक आहे, कारण तुम्ही जर बचत केली नाही, तुम्ही कमाई करत राहिला आणि पैसा खर्चत राहिला, परंतु बचतच केली नाही, तर तुम्हाला भविष्यकाळात ज्या अडचणी येतात, जी संकट येतात, ज्या समस्या येतात, त्यांना कोण मदत करेल? तुम्हाला कोण देईल? ऐन टायमाला पैसा कोण देईल? तुम्हाला ऐन वेळेला पैसा कोण देईल? असाच कोणी पैसे देत नाही, तर ऐन वेळेला कोण देईल? संकटाच्या काळात तुम्हाला कोण पैसे मदत करेल? संकटाच्या काळात तुम्हाला कोण पैसा देईल? त्यावेळेस तुमचं जीवन कंगाल होतं, नरकमय होतं. तुम्ही त्यावेळेस पश्चातापामध्ये पडता, मग त्यावेळेस काही सुधरत नाही, काही समजत नाही. पैसा नसल्यामुळे तुम्हाला अनेक संकट येतात, अनेक समस्या येतात. पैसा नसल्यामुळे तुमचं घर चालत नाही, पैसा नसल्यामुळे तुमचा परिवार उपाशी मरतो, पैसा नसल्यामुळे तुमचे कोणतेच कामं नसतात. पण पैसा खूप महत्त्वाचा आहे, पैसा खूप मौल्यवान आहे, पैसा फार महत्त्वाचा आहे. म्हणून आपण जी कमाई करता त्याच्यामध्ये काही हिस्सा तुम्ही बचत करा, बँकेमध्ये बचत करा, काही जमा बाकी ठेवा.
आपण जेवढी कमाई करता त्यातला काही हिस्सा तुम्ही बँकेत जमा करा, बचत करा. त्याच्यामुळे तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. आणि म्हणून जिथं गरज पडली, जिथं आवश्यकता आहे, जिथं जेवढी आवश्यकता आहे तेवढाच पैसा खर्च करा. विनाकारण पैशाचा नाश करू नका. पैशाचं महत्त्व, पैशाचं मूल्य ओळखा. पैशाला चिल्लर समजू नका, पैशाला खेळ समजू नका. पैसा खूप महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे. जेव्हा पैसा नसतो तेव्हा पैशाचं मूल्य कळतं. जेव्हा घरात काही खायला प्यायला नसतं, जेव्हा जवळ एक रुपया नसतो, जेव्हा कोणी एक रुपया देत नाही, जेव्हा बिकट आणि बिकट परिस्थिती येते, खूपच खूपच भयानक वेळ येते, तेव्हा पैशाचं मूल्य कळतं. म्हणून पैसा जपून वापरा. आवश्यक असेल तर तिथं पैसा खर्च करा, बचत करा, बचत करा, पैशाची बचत करा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. म्हणून पैसा कमवा, चांगल्या मार्गाने पैसा कमवा आणि पैसा कमवत कमवतच तुम्ही आपली बचत करा, पैसा जमा करा. काय काय ना थोडी का होईना पण बचत करा म्हणजे करा. तुम्हाला कोणती अडचण येणार नाही, तुमचं जीवन दुःखी होणार नाही. पण जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी पैसा कमावा लागतो. पैसा आवश्यक असतो. पैसा असला तरच कोणी विचारतं, पैसा असला तरच आपल्याला आपलं जीवन चालतं, पैसा असेल तरच आपलं जीवन धकतं, पैसा असेल तरच आपलं जीवन सुंदर होतं, पैसा असेल तरच आपलं पोट भरतं. परंतु कमाईचा, मेहनतीचा, कष्टाचा पैसा पाहिजे. कष्टाचा पैसा म्हणजेच आपला स्वतःचा पैसा, आपण मेहनतीने कमवलेला पैसा, आपल्या हक्काचा पैसा. म्हणून कष्टाने मेहनतीने पैसा कमवा, कोणावर अवलंबून राहू नका, उधारी वगैरे करू नका, कर्ज वगैरे काढू नका आणि पैशाची बचत करा. पैशाची बचत केल्यावर तुम्हाला कोणत्याच अडचणी येणार नाही. म्हणून पैशाची बचत करा, जपून सवरून पैसा वापरा, कारण आज जगालाच प्रिय पैसा झालेला आहे. म्हणून पैशाच्या बाबतीत सावधान राहा, सतर्क राहा. आपलं जीवन सुंदर होईल, आपलं जीवन रंगमय होईल, यासाठी तुम्ही सावधान सतर्क राहा, मेहनत करा, कष्ट करा आणि बचत करा. अशा प्रकारे पैसा आज खूप महत्त्वपूर्ण झालेला आहे. पैशाशिवाय आज जग नाही, पैशाशिवाय जीवन नाही, पैशाशिवाय काहीच नाही. पैसा आज खूप महत्त्वपूर्ण आहे, पैसा आज खूप मौल्यवान आहे. परंतु तरीही या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे माणुसकी, या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे सत्यता, या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे प्रेम, या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे चांगुलपणा, या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे ज्ञान, या पैशापेक्षा श्रेष्ठ आहे सत्यता, चांगुलपणा.
अशा प्रकारे पैसा हा जगालाच प्रिय झालेला आहे. परंतु पैशापेक्षा श्रेष्ठ आहे माणुसकी. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.